नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टिप क्रमांक एक, डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये एक चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागण्यासाठी म्हणून एक चमचा हरभऱ्याची डाळ भिजत घालावी. त्यामुळे डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. टिप क्रमांक दोन, मेथीची भाजी बनवताना स्वच्छ धुवून लगेच करावी. जास्त वेळ पाण्यात ठेवली की भाजी कडू होते. टिप क्रमांक तीन, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. त्यामुळे कडधान्य लवकर शिजतात आणि गॅसची बचत होते. टिप क्रमांक चार, वरण चविष्ट बनवण्यासाठी ठेचलेला लसूण जास्त घाला आणि फोडणी दिली की लगेच झाकण ठेवावे. यामुळे फोडणीचा वास वरणाला लागतो, त्यामुळे वरण चविष्ट होते. टिप क्रमांक पाच, इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी डाळ आणि तांदळाचे एकास तीन असे प्रमाण घ्यावे. टिप क्रमांक सहा, पनीर घरी आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे पनीर कडक होते. ते पनीर मऊ बनवण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात पनीर डुबवून ठेवा किंवा मायक्रोवेव्हमध्ये एक मिनटं गरम करा, लगेच पनीर सॉफ्ट होते. टिप क्रमांक सात, जेव्हा कोणती भाजी तिखट किंवा खारट झाली असेल तर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घाला आणि कोथिंबीर घाला. यामुळे भाजीचा खारटपणा कमी होतो. टिप क्रमांक आठ, अळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ धुवून पुसून घ्या. त्याला पीठ लावताना आधी तेल लावा, यामुळे वड्या जास्त कुरकुरीत होतात. टिप क्रमांक नऊ, कोणत्याही प्रकारचे ठेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे किंवा ठेपले मस्त खुसखुशीत होतात. टिप क्रमांक दहा, मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे मस्त छान कुरकुरीत होतात. टिप क्रमांक अकरा, कोणताही मसाले भात किंवा पुलाव बनवताना अर्धा तास आधी तांदूळ भिजवून ठेवला तर भात मस्त मोकळा होतो.
टिप क्रमांक बारा, इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी डाळ तांदूळ रात्रभर भिजवून सकाळी वाटावे आणि संध्याकाळी इडल्या बनवाव्यात. यामुळे पीठ छान फुगले जाते किंवा तुम्हाला लगेच इडल्या बनवायचे असतील तर डाळ तांदूळ वाटताना गरम पाणी वापरावे. यामुळे मिश्रणात दमटपणा येतो आणि पीठ लवकर फुगले जाते. टिप क्रमांक तेरा, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. टीप क्रमांक चौदा, कारले चिरून अर्धा लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवावे. त्यानंतर भाजी करावी. यामुळे कारल्याचा कडूपणा निघून जातो. टीप क्रमांक पंधरा, घरामध्ये चिंचेची गोड चटणी करून फ्रीजमध्ये स्टोअर करा. म्हणजे ढोकळा, समोसे खाताना पटकन देता येते. त्यात थोडीशी बडीशेप आणि धने घालावे. यामुळे चटणी अप्रतिम लागते. टीप क्रमांक सोळा, अंडी उकडताना पाण्यात एक चमचा मीठ टाकले तर अंडी पाण्यात फुटत नाही आणि छान शिजली जातात. टीप क्रमांक सतरा, भेंडीची भाजी करताना त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घातला तर भेंडीची भाजी चिकट होणार नाही आणि भाजी चविष्ट बनेल. टीप क्रमांक अठरा, कुकर लावताना त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस किंवा लिंबाचा छोटा तुकडा टाकावा, म्हणजे कुकर काळा पडणार नाही. टीप क्रमांक एकोणीस, भजी करताना बेसन पिठासोबत थोडे तांदळाचे पीठ घालून भजी केले तर भजी छान कुरकुरीत होतात. टीप क्रमांक वीस, पुरी किंवा भजी तळताना तेलात मीठ घातल्यास भजी किंवा पुरी कमी तेल शोषतात. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.